पाटील नमस्कार.
नमस्कार.
काय हातात पिशवी बिशवी, काय विषय?
काय मशीन आलंय ना?
मशीन आले. मालक कुठे आहे मशीनचा?
मालक इकडे.
हो, हां, चला. नारळ बिळ काय फोडा बिडायचं काय?
हे हाणरे ना.
दक्षिणा मालक, दक्षिणा कोण ठेवणार हो?
हे मालक
मालक ठेवणार होय. मशीन मालक, मशीन मालक दक्षिणा.
इथं मशीन आहे का घ्यायचं का मग?
हे पाटील पूजा करताना हो, उदबत्ती बिदबत्ती ओळल्या तो पाटील. पाटील नारळ एका खप्प दिशेने एका ठोक्यात निघाला पाहिजे बघा. दोन बकलं झालं पाहिजेत.
गणपती बाप्पा
मोरया. हा हा. चला, पाटलांनी दक्षिणा ठेवली. मशीन मालक येताचा काय उचलू? <laughs> मशीन मालक असला बाबा.
200 रुपये ठेवले.
होय होय.
5 रुपये तर ठेवायला पाहिजे की.
ऊस गेल्यानंतर. हां. त्याला पाटलाचा तर ऊस आता जायला चालू झाला आहे. आता आपण जाऊया आपल्या कामाला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.